विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला.
नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास एलआयसीचा चाइल्ड प्लॅन प्रकार, वैशिष्ट्ये आणि फायदे याची माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एलआयसी चाइल्ड प्लॅन पालकांना त्यांच्या मुलांच्या भविष्यातील गरजांसाठी, विशेषतः उच्च शिक्षणासाठी एक सुरक्षित आर्थिक पाया तयार करण्यास मदत करतात. एलआयसी चाइल्ड एज्युकेशन प्लॅन बचत, संरक्षण आणि हमी देयके देतात. जर तुम्ही 2025मध्ये किंवा 2025-26, 2026-27मध्ये एलआयसीची चाइल्ड प्लॅन शोधत असाल, तर येथे शीर्षक, पर्याय, वैशिष्ट्ये आणि फायद्याची संपूर्ण माहिती आहे. प्रमुख मुद्दे. एक, एलआयसी जीवन तरुण आणि LIC New Children Money Back Plan हे 2025, 2026, 2026-27मध्ये उपलब्ध असलेल्या दोन सर्वोत्तम एलआयसी चाइल्ड प्लॅन आहेत. दोन, एलआयसी चाइल्ड प्लॅन शिक्षण आणि प्रमुख टप्पे गाठण्यासाठी आर्थिक संरक्षण आणि भविष्यातील बचत देतात. तीन, पेमेंटमध्ये सर्वायवर बेनिफिट्स, मॅच्युरिटी बेनिफिट्स आणि बोनस समाविष्ट आहे. चार, पालक आणि आजी आजोबा 0 ते 12 वयोगटातील मुलांसाठी हे प्लॅन खरेदी करू शकतात. पाच, कलम 80C अंतर्गत प्रीमियम कर कपातीसाठी पात्र आहेत. कलम 10(10)(d) अंतर्गत पेमेंट करमुक्त असू शकतात. एलआयसी चाइल्ड प्लॅन काय आहेत? भारतीय जीवन विमा महामंडळ एलआयसी मुलांच्या आर्थिक गरजा आणि त्यांच्या भविष्यातील उद्दिष्टांना अनुरूप विशेष बाल योजना देते. या योजना मुलांच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी किंवा इतर टप्पे गाठण्यासाठी आर्थिक संरक्षण, बचत आणि गुंतवणुकीच्या संधी प्रदान करतात. एक, या योजना एक रकमी किंवा नियमित पेमेंट देतात, ज्यामुळे पालकांना त्यांच्या मुलांच्या भविष्यातील खर्चातील निधी करण्यास मदत होते. दोन, पॉलिसीच्या आयुष्यात पॉलिसीधारकाचा मृत्यू झाल्यास या योजना मृत्यू लाभाद्वारे मुलांसाठी आर्थिक सुरक्षा प्रदान करतात. तीन, एलआयसीच्या काही चाइल्ड प्लॅनमध्ये LIC New Children Money Back Plan आणि एलआयसीचे जीवन तरुण प्लॅन यांचा समावेश आहे. एलआयसी चाइल्ड प्लॅनचे वेगवेगळे प्रकार कोणते आहेत? उत्तर, तुमच्या मुलांच्या सुरक्षित भविष्यासाठी येथे शीर्ष दोन एलआयसी चाइल्ड प्लॅन्स आहेत. एक, एलआयसी जीवन तरुण योजना. दोन, एलआयसी नवीन मुलांच्या मनी बॅक प्लॅन योजना. एक, एलआयसी जीवन तरुण योजना. जीवन तरुण योजना ही मुलांसाठी तयार केलेली एक अद्वितीय विमा आणि बचत पर्याय आहे, जी आर्थिक सुरक्षा आणि वाढ प्रदान करते. ही योजना 20 ते 24 वयोगटातील वार्षिक उत्तरजीवी लाभ प्रदान करते आणि या योजनेची परिपक्वता वयाच्या 25व्या वर्षी असते. पॉलिसीधारक पॉलिसीच्या वर्धापन दिनापासून वार्षिक उत्तरजीवी लाभ म्हणून विमा रकमेचा काही भाग निवडू शकतात. एक, मृत्यू लाभ. जर पॉलिसीधारकाचा पॉलिसी मुदतीदरम्यान मृत्यू झाला, तर नामनिर्देशित व्यक्तीला विमा रकमेच्या 125% पेक्षा जास्त रक्कम, वार्षिक प्रीमियमच्या 7 पट किंवा भरलेल्या एकूण प्रीमियमच्या किमान 105% रक्कम कोणत्याही बोनससह मिळते. दोन, सर्व्हायव्हर बेनिफिट. जर पॉलिसीधारक 20 वर्षाचा झाला, तर पॉलिसी टर्मच्या पुढील 4 वर्षासाठी विमा रकमेचा एक विशिष्ट टक्के भाग सर्व्हायव्हर बेनिफिट म्हणून दिला जातो. तीन, मॅच्युरिटी बेनिफिट. जर पॉलिसीधारक संपूर्ण पॉलिसी टर्ममध्ये जिवंत राहिला, तर मूळ किंवा विमा रकमेची उर्वरित रक्कम आणि जमा झालेले बोनस मॅच्युरिटी बेनिफिट म्हणून दिले जातात.
2. LICची नवीन मुलांचा मनी बॅक प्लॅन. 1. हे तुमच्या मुलांच्यासाठी पॉलिसीच्या संपूर्ण मुदतीमध्ये आजीवन कव्हर देते आणि 18, 20 आणि 22 वर्षाच्या वयात जगण्याचे फायदे प्रदान करते, जे विमा रकमेच्या 20%च्या समतुल्य आहे. 2. पॉलिसीची मुदत संपल्यानंतर मॅच्युरिटी बेनिफिटमध्ये विमा रकमेच्या 40% आणि लागू असल्यास रिव्हर्स आणि अंतिम बोनस समाविष्ट असतात. हा सहभाग तुमच्या मुलांच्या आर्थिक सुरक्षेत योगदान देतो. 3. या व्यतिरिक्त एकूण विम्याची रक्कम वाढवण्यासाठी पर्यायी अतिरिक्त विमा उपलब्ध आहे. 0 ते 12 वर्षे वयोगटातील मुलांचे पालक किंवा आजी आजोबा या योजनेचा पर्याय निवडू शकतात. मृत्यू लाभ. जर पॉलिसीच्या कालावधीत विमाधारकाचा मृत्यू झाला तर त्याचे फायदे खालीलप्रमाणे आहेत. 1. जोखीम सुरू होण्यापूर्वी किंवा तारखेपूर्वी समाप्ती. प्रीमियमचा परतावा दिला जाईल. अतिरिक्त प्रीमियम, अतिरिक्त विमा आणि कर जर असेल तर वगळून. जोखीम सुरू होण्याच्या तारखेनंतर समाप्ती. मृत्यूनंतर विमा रक्कम दिली जाईल. तसेच अंतिम अतिरिक्त बोनस आणि साधा समर्पण बोनस जर असेल तर दिला जाईल. मृत्यू झाल्यास विमा रक्कम मूळ विमा रकमेपेक्षा जास्त असेल, वार्षिक प्रीमियमच्या 60 पट असेल किंवा भरलेल्या एकूण प्रीमियमच्या किमान 105% असेल. 2. जगण्याचे फायदे. जर विमाधारक 18, 20 किंवा 20 वर्षापर्यंत जगला तर प्रत्येक वेळी मूळ विमा रकमेच्या 20% रक्कम दिली जाईल. 3. Maturity benefits. Maturity तारखेपर्यंत हयात राहिल्यास मूळ विमा रकमेच्या 40% रक्कम दिली जाईल. त्यासोबत अंतिम अतिरिक्त बोनस आणि एक साधा सरेंडर बोनस जर असेल तर दिला जाईल. पात्रता अटी आणि इतर निर्बंध. वर नमूद केलेल्या वेगवेगळ्या LICच्या चाइल्ड प्लॅनसाठी पात्रता निकष येथे आहेत. 1. LICची जीवन तरुण योजना. 1. किमान विमा रक्कम रुपये 75,000. 2. कमाल विमा रक्कम काहीही नाही. 3. किमान वय 90 दिवस, 3 महिने. 4. कमाल वय 12 वर्ष. 5. कमाल परिपक्वता वय 25 वर्ष. 6. पॉलिसीची मुदत 25 प्रवेशाच्या वेळी वय वर्षात. 7. प्रीमियम भरण्याची मुदत 20 प्रवेशाच्या वेळी वय वर्षात.
LICतील नवीन मुलांच्या मनी बॅक प्लॅन. 1. किमान विमा रक्कम रुपये 1 लाख. 2. कमाल विमा रक्कम काही नाही. 3. किमान वय 0 वर्ष. 4. कमाल वय 12 वर्ष. 5. पॉलिसीची मुदत 25 प्रवेशाच्या वेळी वय वर्ष. 6. प्रीमियम भरण्याची मुदत 25 प्रवेशाच्या वेळी वय वर्षात. LICचे चाइल्ड प्लॅनचे फायदे. दीर्घकालीन आर्थिक नियोजनासाठी LICचे चाइल्ड प्लॅन फायदेशीर ठरतात, ते येथे आहे. 1. प्रत्येक LICच्या चाइल्ड प्लॅनमधील एक आवश्यक वैशिष्ट्य म्हणजे ते संपूर्ण प्रीमियम भरण्यापूर्वीच त्यांच्या पालकाचा मृत्यू झाला तरीही मुलाचा विमा लाभ प्रदान करते. 2. भरलेले विमा प्रीमियम आयकर कायद्याच्या कलम 80C अंतर्गत कर सूटसाठी पात्र आहेत आणि दाव्याच्या रकमेवर कलम 10(10)(d) अंतर्गत कर सूट आहे. 3. मुलाखतीसाठी निवडक LIC शिक्षण योजनांमध्ये कर्ज उपलब्ध आहे, ज्यामुळे पालकांचा कर्ज सुविधांद्वारे तातडीचे शैक्षणिक कर्ज भागविता येतात. 4. काही योजनांमध्ये वाढीव कालावधी असतो, जिथे कोणतेही फायदे दिले जात नाहीत. या कालावधीनंतर जीवन विमा संरक्षण सुरू होते, ज्यामुळे मुलांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या टप्प्यांशी जुळवून घेता येते. 5. LIC child प्लॅनमध्ये सहभागी झाल्याने सुरुवात कंपनीच्या नफ्याच्या अनुभवावर आधारित बोनस मिळवण्यात मदत होऊ शकते, ज्यामुळे रिटर्न बोनस आणि योजनेच्या शेवटी टर्मिनेशन बोनसचा समावेश आहे. जर आपल्याला अधिकची माहिती हवी असेल आणि जर कुणाला चाइल्ड प्लॅन काढायची इच्छा असेल तर आजच LIC ॲडवायझरला संपर्क साधा. नमस्कार सर, मॅडम, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. मी LIC ॲडवायझरचे काम करत आहे. माझा मोबाईल नंबर आहे 8007754182. मी परत मराठीतून सांगतो, 8007754182.